वा रे बाबा, बापाच्या सुना.
त्या बापाच्या
सुना.
नात्याने कोण?
माझ्यासारखी गाळ होय कुठंच नाही भेटणार.
अजिबात नाही.
हा, नको नको.
नात्याने कोण ते सांग.
तुला नाते गोते कळत नाही का? नाते गोते नाही कळत? माझ्या बापा सुना तुला कळत नाही?
नाही.
मला नाही कळत.
तुला नाही कळत?
मला कुठे ते कळायला?
तुला कुठं कळत? मग म्हटलं कसं काय?
आवडलं म्हणून.
कोण आवडलं? मी का ती?
खरदुली नाही आवडली.
का नाही आवडली?
8-8 दिवस आंघोळ नाही करी.
तू किती दिवस केले?
3.5 दिवस आनंद.
बरोबर.
माझ्या बापा सुना कळलं नाही?
नाही नाही.
नाही, याला माहिती.
कोणाला?
याचं बुवा. वय रे भाऊ, वय भाऊ.
तुला नातं गोतं कळतं का नाही?
नाही नाही, अजिबात.
हा?
मला जर कळलं असत तुला काय इथं बोलायला असतं?
हा. तेच तर मी तेच सांगायला आलो ना.
मग सांग ना मग ए.
हा?
बोळक्या, सांग ना पटकन.
अरे, तुझ्या बापाच्या सुना.
सुना.
मा बापा सुना नाते कोणाला?
याच्या नात्याने कोण आल्या?
याच्या नात्याने कोण आलं माहितीये का?
कोण आल्या?
अरे, या तुलाच बहिणी असती.
तुलाच बहिणी असते.
यालाच म्हणत्या शान शान उठला.
शान उठला.
वरणात मुतलं.
वरणात म्हटलं. काय करू राहिलं?
सारून घेतो.
चांगलं सारा ना, मग ताडपत्री काढू काय?
अरे, ओळ बुजितो म्हणे, काय करतो? आताच मला लक्षात आलं. आलं माझ्या ध्यानात. मा बापाच्या सुना. अजून तर काहीच नाही.
नाही.
मा बापाच्या सुना म्हणजे
नात्याने कोण आल्या? सांग लवकर.
जेसीबी ड्रायव्हर. मा बापाच्या सुना म्हणजे
नात्याने कोण?
बायाचे केस मा अंगावरच असते कधी बी.
एवढे मोठे मोठे.
मोठे मोठे, छोटे नसतात, मोठे मोठेच असतात बायांचे केस. नाही, बायांचे केस मोठे मोठेच असतात. वाऱ्याने उडून मा अंगावर जातात. मी केस धरू ये तुला नाही आणता यायचं. आताशी माझ्या ध्यानात आलं.
काय आलं?
मा बापा सुना म्हणजे माझ्या वाल्या.
नात्याने कोण आल्या? तुझ्या नात्याने कोण आल्या?
चक्क्या बायका.
सख्या बायका.
बोंबल रे एखाद ते खरं
तू मार खातो आम्ही काय बोलू?
अरे जोडीदार.
हा.
ओळख नाही पाळख नाही.
ओळख नाही पाळख नाही.
कुशाल आली.
कुशाल आली.
टाकू राहिली.
या मग बरोबर आहे ना.
आली तर आली.
आली तर आली.
हे टाकू राहिली.
माझ्या.
छान आहे.
माझ्या हात करतो मला दाखवू राहिले.
काही ओळख पाळख सांग.
तुला ओळखी पाळखीच काय करायचंय?
ओळखी पाळखी शिवाय कुछ काहीच नाही होत,
अगं ना हीच पुढं बाई. परत सांग, परत सांग. ओळखी पाळखी शिवाय का नाही होत?
काहीच होत नाही, कुछ भी नाही होत. अशा आधी जसं मी तो नवरा आहे.
होत होतो का? होतो नवरा नाही, दोघींचा बी
कोण तो एकटीचा? मग तुम्ही दोघी आहे,
नाही, 5-6 जणी.
दोघी आहे. बोला बरं दुसरीला
का
बघायला, बघायचा कार्यक्रम बाकी ना.
आले उतवला लागला मालक.
ए!
छकुली,
चष्मा मोडून जाईल तो, मेकअप बिकअप करून घेतो.
छकुली,
छ छ छ छ छ छ छ छ छ को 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 को.
ही माझी छकुली.
छकुले तू, छकुले मला नाही ओळखलं का? नाही ओळखलं नाही, याला ओळख. तुला स्वप्नात बी असं स्वप्न नसन पाहिलं तो, असं चिर पाहिलंच नसन तो.
हा
तुला असं वाटलं बी नसन 10 लाख द्यावा पण असं करावं.
हा दाख, तुला माहिती नाही का? आताशी उभं राहिले.
आत्ताशी खिरावयात आला.
मग
काय वय माग? अरे ओळख पाळख विचार कोण आहे, काय लगे वय माग
आमच्या छकुलीला तुमच्या छकुलीला
हा
कोण आहे सांग ना भाऊ.
ही कोण आहे?
छकुली.
चकुली.
हा मग
माहित नाही आहे ना चकुला.
काय छकुला?
तू कधीच नाही सुधरू शकत लाईफ मध्ये, नाही तर आरून वरून जिरोशील, काहीच नाही जमू शकत तुला, काहीच नाही जमू शकत, नाही जमू शकत काहीच नाही.
काहीच नाही जमू, नाही जमू शकत. सकाळी म्हणून नको काही.
काय म्हणू तुला, म्हणू ना काय तुला पटत का ते? काय नाव तिचं?
छकुली
कस काय होता आमचा छकोला
त्यांना तिकडे टाळ्या वाजवायला.
कुठं
मालेगावच्या बस स्टँड.
त्याला पण कोणी 10 रुपये देत ए त्यांचं जाऊ द्या, पण तुम्हाला बी काही नाव असेल
मला विचारलं मग जा तिला विचार.
नाही. तुझ्या आईला विचारलं. अरे तुलाच विचारलं. ए
काय
माय
मला वाटलं वेगळं काय म्हटलं.
मला माहिती आहे तुझं घर का अवघड आहे.
मला विचारलं माझं नाव.
मग तुलाच विचारलं. तुझं नाव?
माझं नाव छावडी.
हा
छावडी.
तुझं नाव
काय आहे?
छावडी.
छावडी आलं माझ्या ध्यानात. तू छावडी नाही, छावडी नाही, रणखांबची खावडी.
मग
तो मी बोने करून दाखव तुला कसं वाजत.
वाजव.
चांगलं नाव सांगा.
हे नाव पास नाही.
अजिबात ना बसा.
माझं नाव तावडी.
तो नाव मा बी आई बापा नाव ठेवेल.
तावडी. काय ठेवेल?
तो तुला काय घेणार पब्लिकशी?
पब्लिक पण जास्तच मूड मध्ये आहे. बरोबर.
पब्लिक काय डोक्यावर न्यायची राहते का?
हे चालू आहे हा मग
काय घेणार पब्लिकशी? हे काय माणसं नाही का बाय? त्यांच्यात काय कमी आहे?
एकदा शूटिंग फिरवून सगळी.
त्यांच्या काय नाकात नाही का कानात नाही? सव्वा सव्वा महिने पण काढेल.
मग
लय राखेल असेल. तो नाव
तावडी.
माझं बी आई बापा नाव नवसानं ठेवलं, नवसानं.
काय ठेवेल?
तावड्या.
तू भिकाजी काका इकडे यावं.
हा.
त्याला काय बोलती?
काम आहे.
अंतर पडतात तू काय
याचं नाव तावडे आहे का?
तुम्ही एक सांगा मला, या कुठल्या अँगलने तावड्या वाटतो?
हा. यो का?
डेरीवर नाही वाटत का?
हा, बरोबर आहे. किती देर पुढे आली ना.
ते साहेब.
इश्य आत्ताशी का असं गार गार काय मेकअप ना.
हा मग मागे चला आम्ही पुढे.
काय पुढे? काय तू काही माणसं दाखवून काय बघून काय मला दम दाखवून
तू काय करशील?
काय करशील?
काय करशील? चालतं ते बंद. काय करशील?
काय करशील म्हणजे? अरे करे करती.
तू मारशील का तू?
नवऱ्याला? अरे करे करती.
तू अजून नवरा झाला नाही, लगेच लागला नवरा.
जोडीदार! मला आणती.
आणखी.
तोय वय नाही.
तुला आणती.
मला आणती.
आणती.
हा, तू मला आणती.
मग ती पूजा करीन का?
दादाला आणून दाखव.
कोणत्या दादाला?
दादाला.
याला?
दादा.
याला.
कोणत्या दादाला?
याला.
खरं रेडी आहे ना?
हा हा रणखांबचा दादा.
याला आणती.
मला आणती.
याला आणती.
मग कोणाला आणलं पाहिजे?
याला हात.
याला याला.
याला नाही.
तू दादाला फक्त टच कर.
हा दरेवाडीचा दादा.
टच
या दादाला केलं.
टच कर फक्त.
मला.
दादा.
दादाला.
दादा. तू दादाला आणला.
दादाला. दादा सांग.
थांब थांब. तू दादाला आणला काना इथं हाण, इथं हाण दाखव.
ओ.
दादा.
ए.
काना मागा.
इकडून आणतो.
आता एक काम कर.
काय?
हाणायचं पण असा आवाज पाहिजे, आवाज.
आवाज आला पाहिजे.
आवाज.
आवाज आला पाहिजे.
आवाज.
आवाज आला पाहिजे.
आवाज आला पाहिजे, आवाज. असा नाही.
मग?
बा फक्त तोंडातच बळ आहे का? मालकीने तुझ्याच लग्नात अशी फटकडी वाजली होती.
वाजले होते, वाजले होते.
बाई, कुशाल दादाला आणते तू. आता याला आण दाखव.
मग दादाची पूजा कोणला?
भिकाजी काकाला.
त्याला का आणायचं?
त्याला काय आणायचं?
ए.
आज तू मोकळाच करून घे, चाल.
अंग पाहून पाहून, अंग पाहून.
बाबड्या.
हा.
मालकीन आहे, मालकीन.
माकलीन.
माकडी नाही, माकडी.
मालकीन.
तुला
माझी.
तुला माकडी म्हणतो, तुला माकडी म्हणतो, तुला माकडी म्हणतो.
नाही नाही, मालकीन म्हणतोय, मालकीन.
हा?
मालकीन.
मालकीन.
मग?
मन बरं आता.
हा.
मा.
मा.
ल.
ल.
की.
की.
न.
हा न.
हा न, हा न.
हा म्हणलो हा.
माल.
मालकीन.
पुन्हा.
नाही, पुन्हा नाही. पुन्हा तिकडे.
जाऊ द्या बाई, इकडे.
काय?
या करता.
तुला इथं वाईटाची वाटली का वडरीची वाटली?
ती चकुली, तू तावडी, आम्हाला काही ओळख पटली नाही. तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलात पटकन सांग.
आम्ही या ठिकाणी जेवायला.
हा. कशासाठी आलात? कायसाठी आली? लागल्यावर बोल, लागल्यावर बोल, तू लागल्यावर बोल. हिम्मत धरून उभी राह.
कोण मी ना?
हा.
आवाज नाही.
लागल्यावर सांग तू, लागल्यावर मला तोंड टाक. चल उभी राह. तुला पैसे काय की उभी राह. इथं नंतर उचल. मोकळ्या मानानं उभी, मोकळ्या मानानं साठाची सेवा कर. फक्त आवाज येणार आपल्या आवाजाचा.
गाठ नाही.
नाही का आठवण नाही, ती ती वर वर चालली ना. बाई, तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलात पटकन सांगा.
वारात वार.
आज वारात वार गुरुवार, मथुर नगरीचा बाजार.